नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. एक मोठी बातमी मुंबईवरून समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अफवांचा बाजार सुरू झाला असून बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून लक्ष हटविण्यासाठी राष्ट्रवादीचे खासदार लवकरच अजित पवार गटात सामील होत असल्याच्या अफवा पसरवल्या जात आहेत. त्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांची बैठक मुंबईत पार पडली. यानंतर पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दक्षिण नगरचे खासदार निलेश Lanke यांनी याबाबत आपले विचार मांडले. तर चला पाहूया खासदार निलेश Lanke यांची पत्रकार परिषद.
विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर जे पक्षाला अपयश आलं ते वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहे. त्यामध्ये आज बैठकीमाग एकच हेतू आणि उद्दिष्ट की जी कार्यकर्त्यांमध्ये जी अस्वस्थता थोड्याफार प्रमाणात जी अस्वस्थता गेलेली आहे ते अस्वस्थता त्याबाबत आज निवडणुकीच्या बाबत चर्चा आणि आपली संघटना कशी पुढे घेऊन जायची या संदर्भात याची बैठक पार पडलेली आहे. तर नवीन बांधणी, नवीन दमाने परत येणाऱ्या संकटाला तोंड द्यायचं, समाजातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी ही बैठक आज पार पडलेली आहे. नाही, असे कुठले संकेत दिले गेलेले नाहीत, पण सगळ्यांना नव्या जुन्यांचा मेळ घालून विशेष करून तरुणांना बरोबर घेऊन या पक्षाचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भात आज आदरणीय पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे. नाही, चर्चा हे 100% खोटी आहे. मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही, कारण आम्ही सर्वजण संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत. त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते. आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती, त्यानंतर आम्ही ताईंच्या समोर मांडत असतो. चर्चा फक्त माध्यमाद्वारे मीडियामध्ये जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार पाहायला मिळतो, पण अधिकृतरित्या कुठल्याही आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही. मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण ची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते. असे कुठले खासदार, आमचे खासदार कोणाशी संपर्क करणार नाही, कुठल्या आमदाराशी संपर्क करणार नाही. खासदार हा एक 8 विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेला खासदार असतो, तो असा कुठलाही संपर्क करणार नाही. साहजिक आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आज पाहिलं असेल त्याचा देशमुखांची जी निर्घृण हत्या झालेली त्या बाबतीत कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे. साहजिक आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो किंवा नगरपालिका महानगरपालिका लढवण्याचा प्रयत्न केला जाईल.